बालदोस्तांनो, तुम्हा सर्वांना सुनीताताईचा प्रेमपूर्वक नमस्कार. दोस्तांनो, आज 14 नोव्हेंबर म्हणजेच बालदिन, आपल्या चाचा नेहरूंची जयंती. तेव्हा नेहरू चाचांना विनम्र अभिवादन आणि सर्व बालदोस्तांना बालदिनाच्या खूप खूप सदिच्छा. दोस्तांनो, आज बालदिनानिमित्त साहित्य जागरने खास तुमच्यासाठी भरवली आहे एक बालमैफिल. आपल्या या बालमैफिलीत काही बालमैत्रिणी आपल्या विविध कलाकृतींनी मनोरंजनाचे छान छान रंग भरणार आहेत. चला तर मग सुरू करूया आजची ही बालदिन विशेष बालमैफिल. बालदोस्तांनो, सगळे म्हणतात मुलं म्हणजे फुलं. ज्यांना मुलं खूप आवडायची असे आपले चाचा नेहरूही सदऱ्यावर गुलाबाचं फूल लावायचे. म्हणजे मुलांचं आणि फुलांचं अगदी छान जमत असणार. म्हणूनच आपल्या या बालमैफिलीची सुरुवात आपण करूया मुलांसाठी फुलांचा सांगावा घेऊन येणाऱ्या कवी कुसुमाग्रजांच्या या छानशा बालगीताने. सादर करते आपली बालमैत्रीण अनन्या धनावडे.
अनन्या चंद्रकांत धनावडे. मी इयत्ता दुसरीत शिकते. मी एक कविता बोलून दाखवणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे हळूच या हो हळूच या. हळूच या हो हळूच या, हळूच या हो हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दव बिंदूचे पडती सडे, हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती, हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती, हृदयामुची वलीशी परिगंधाच्या मदिराशी, हासून डोलून देतो उधळून, हासून डोलून देतो उधळून, सुगंध या तो सेवाया, हळूच या पण हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू, कधी वाऱ्याच्या झोलताने डोलत बसतो गमतीने, तरे तरेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. निरमल सुंदर अमुचे अंतर, निरमल सुंदर अमुचे अंतर, या आम्हाला भेटाया हळूच या पण हळूच या. Thank you.
काय मग बालदोस्तांनो, जाणार ना हळूच नाजूक फुलांचा सुगंध हुंगायला? बालदोस्तांनो, तुम्हाला तर हे माहीतच आहे ना की आज बालदिन का साजरा करतात ते? हो ना? पण सगळ्यांनाच माहिती असेल असे नाही. आणि म्हणूनच आपली बालमैत्रीण श्रद्धा कळंत्रे आपल्याला तिच्या छोट्याशा मनोगतातून बालदिनाविषयी सांगणार आहे. ऐकूया.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव श्रद्धा संजय कळंत्रे. मी आता इयत्ता तिसरी शिकत आहे. मी आज तुम्हाला बालदिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेत ऐकावे अशी नम्र विनंती. माळा तोरण अंगणी सजती, आज करूया खूप मस्ती. माळा तोरण अंगणी सजती, आज करूया खूप मस्ती. जन्मदिवस चाचाजींचा, बाल दिवस असे अमुचा. जन्मदिवस चाचाजींचा, बाल दिवस असे अमुचा. नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला सर्वांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आपल्या भारत देशात 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असतो. त्यांना लहान मुले फार आवडतात, म्हणूनच त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. लहान मुले पंडित नेहरूंना प्रेमाने चाचा म्हणत. असं म्हणतात की बालपण सुंदर असूनही तिथे वन्स मोर मिळत नाही. बालपण सुंदर असूनही तिथे वन्स मोर मिळत नाही. बालपणातून गेले विना बालपणही कळत नाही. बालपणातून गेले विना बालपणही कळत नाही. 14 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण जगभरात बालदिन म्हणून जल्लोषात साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणायचे की कोणत्याही राष्ट्राची संपत्ती राष्ट्रातील बँकांमध्ये नाही तर शाळांमध्ये सुरक्षित असते. बालदिनी बालकांचे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. लहान मुलांना भेटवस्तू दिल्या जातात. मुलांची तर या दिवशी मज्जाच मज्जा असते. पूर्वी खेळ होते मर्दानी, आता गॅजेट आले तुमच्या हाताने. पूर्वी खेळ होते मर्दानी, आता गॅजेट आले तुमच्या हाताने. मैदानी होत आहे सुनी सुनी, मग भीमासारखे बलदंड होणार कोणी. मैदानी होत आहे सुनी सुनी, मग भीमासारखे बलदंड होणार कोणी.
खरंच मित्रांनो, कधी काय भाला, दांडपट्टा, लुटूपुटूच्या लढाया या खेळांनी मैदानात दुमदुमून व्हायचे. पण आता काय बदललं? आता प्रत्येक मुलांच्या हातात मोबाईल, टीव्ही, संगणक आल्यामुळे मुले तासन तास आपला मूल्य वेळ वाया घालवित आहेत. साहजिकच आपले मैदान सुद्धा ओस पडायला लागले आहेत. आपल्या राष्ट्राला बलशाली करायचे असेल तर येथील बालकांना आपल्याला बलशाली करावं लागेल. या बालदिनी आपण हाच निश्चय करूया की इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा वापर प्रमाणात करू. धन्यवाद.
अगदी बरोबर आहे बरं का दोस्तांनो, इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर गरजेपुरताच करायचा आहे. जर आपण मोबाईलवरच खेळत राहिलो तर मैदानात जाऊन कधी खेळणार? भातुकलीतले आई बाबा, पकडापकडीतले चोर पोलीस आणि इतिहासातले राजा राणी कधी बनणार? बरोबर ना? मला सांगा बालदोस्तांनो, तुम्हाला जर एक दिवस राजा होता आलं तर काय काय कराल? तुम्ही सगळे जे काही सांगाल ते काही मला ऐकू येणार नाही, पण आपली बालमैत्रीण मुग्धा मोरे जे सांगणार आहे ना या गाण्यातून, ते आपण सगळेच ऐकू शकणार आहोत. चला तर मग आपण ऐकूया कवयित्री शांता शेळके यांचं बालगीत रीटा वोरा यांच्या चालीवर मुग्धाच्या आवाजात.
नमस्ते, माझं नाव मुग्धा मोरे. मी श्रीमती कमला मेहता या शाळेत इयत्ता चौथीत शिकत आहे. आज बालदिनानिमित्त मी आपल्यासमोर इयत्ता दुसरीच्या संगीत पाठ्यपुस्तकातील हे गीत सादर करीत आहे. या गीताची चाल लावली आहे आमच्या संगीत शिक्षिका रीताताईंनी. मी जर झालो एक दिवस राजा, मी जर झालो एक दिवस राजा, सारे जण हुकूम मानतीलच माझा, सारे जण हुकूम मानतीलच माझा. सर्वांना माझा एवढा वाटेल धाक, सर्वांना माझा एवढा वाटेल धाक, ऐकतील निमूट मुठीत धरून नाक, ऐकतील निमूट मुठीत धरून नाक. आईला म्हणेन जेवण नको वाढू, आईला म्हणेन जेवण नको वाढू, उघड सारे डब्बे काढ चिवडा लाडू, उघड सारे डब्बे काढ चिवडा लाडू.
ताईला म्हणेन आरशात नको पाहू, ताईला म्हणेन आरशात नको पाहू, उठ सूट सिनेमातली गाणी नको गाऊ, उठ सूट सिनेमातली गाणी नको गाऊ. दादाला म्हणेन ओळवीत शीळ, दादाला म्हणेन ओळवीत शीळ, मिशीला उगीच भरू नको पीळ, मिशीला उगीच भरू नको पीळ. बाबांना म्हणेन बाजारात जाऊन, बाबांना म्हणेन बाजारात जाऊन, माझ्यासाठी छानशी स्कूटर या घेऊन, माझ्यासाठी छानशी स्कूटर या घेऊन. मुलांना म्हणेन तुम्ही पतंग उडवा, मुलांना म्हणेन तुम्ही पतंग उडवा, गुरुजींना म्हणेन तुम्ही गणित सोडवा, गुरुजींना म्हणेन तुम्ही गणित सोडवा. मी जर झालो एक दिवस राजा, मी जर झालो एक दिवस राजा, खरे सांगा बरे किती येईल मजा, खरे सांगा बरे किती येईल मजा, खरे सांगा बरे किती येईल मजा.
किती भारी ना बालदोस्तांनो, गणिताचा अभ्यास गुरुजींनीच केला तर किती भार हलका होईल डोक्यावरचा. पण बालदोस्तांनो, आपण सगळे ज्या भाषेतून व्यक्त होतो, बोलतो, गातो, गोष्टी सांगतो, रागावतो, भांडतो, ती आपली भाषा मात्र आपली आपल्यालाच शिकायला लागते. आणि आपलं आपल्या या भाषेवर खूप प्रेमही असतं, हो ना? तेव्हा आपल्या या बालमैफिलीत आता आपण ऐकूया आपल्या या प्रिय मराठी भाषेचं कोड कौतुक करणारी कवयित्री संजीवनी मराठे यांची एक कविता. सादर करते आपली बालमैत्रीण वैष्णवी चौबे.
नमस्ते, माझं नाव वैष्णवी चौबे. मी इयत्ता पाचवीत शिकते. मी आपल्यासमोर माय मराठी ही कविता सादर करणार आहे. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोळी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझी झरे अन तुझी पाखरे वास तुझा जन लोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओटी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहिले.
तर बालदोस्तांनो, आपली ही बालमैफिल अजूनही आपल्याला सुरू ठेवता येईल, पण आता ना रात्र झालीये आणि तुमचा लाडका चांदो मामा म्हणजे चांदोबा तुमची वाट पाहतोय. पण नेहमीसारखा आजही तो तुमच्याशी लपाछपी खेळायच्या मूडमध्ये दिसतोय. आपली एक बालमैत्रीण जागृती कांबळे आधीच त्याला शोधायला निघालीये. आपणही तिच्यासोबत जाऊया का चांदोबाला पकडायला? आणि जागृतीसोबत आपणही म्हणूया का आपल्या सगळ्यांचं लाडकं बालगीत, चांदोबा चांदोबा भागलास का?
नमस्ते, माझं नाव जागृती दीपक कांबळे आहे. मी तुमच्यासमोर एक बालगीत म्हणून दाखवणार आहे.
चांदोबा चांदोबा भागलास का, निंबोणीच्या झाडामागे लपलास का? निंबोणीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी. चांदोबा चांदोबा भागलास का? आई बाबांवर रुसलास का? अशाच एकटा बसलास का? आता तरी परतून जाशील का? दूधन शेवया खाशील का? दूधन शेवया खाशील का? चांदोबा चांदोबा भागलास का? निंबुणीच्या झाडामागे लपलास का? निंबुणीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी. चांदोबा चांदोबा भागलास का? आई बिचारी रडत असेल, बाबांचा पारा चढत असेल, असंच बसून राहशील का? बाबांची बोलणी खाशील का? बाबांची बोलणी खाशील का? चांदोबा चांदोबा भागलास का? निंबोणीच्या झाडामागे लपलास का? निंबोणीचं झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी. चांदोबा चांदोबा भागलास का? चांदोबा चांदोबा कुठे रे गेलास? दिसता दिसता गडप झालास. हाकेला हा माझ्या देशील का? पुन्हा कधी आम्हाला दिसशील का? पुन्हा कधी आम्हाला दिसशील का? Thank you.